नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण N P S धारकांना पेन्शन काढण्याचा अधिकार का मिळाला, तुम्ही अर्ज कसा करू शकता ते जाणून घ्या, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. एक फेब्रुवारीपासून राष्ट्रीय पेन्शन प्रणालीचे नियम बदलत आहेत, ज्या अंतर्गत निवृत्ती सरकारी कर्मचारी आता पेन्शन फंडातून आंशिक परतावा करू शकतील. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाने नुकतेच एक परिपत्रक जारी केले आहे. परिपत्रकानुसार national pension scheme अंतर्गत पेन्शनचा आंशिक परतावा आता विविध नियमांनुसार परवानगी आहे. पेन्शन फंडातील पंचवीस टक्के रक्कम काढता येते. माहितीनुसार पी एफ आर डी एने आपल्या जारी आदेशात स्पष्ट केले आहे की पेन्शनधारक त्यांच्या पेन्शन फंडातील केवळ पंचवीस टक्के रक्कम काढू शकतो. येथे प्राधिकरणाने पुढे सांगितले की या पैसा काढण्यात नियोक्त्यांच्या ठेवींचा समावेश होणार नाही. आदेशानुसार पेन्शन फंडातून काही कारणांसाठीच ही रक्कम काढता येईल. ही परवानगी कोणत्या कारणांमुळे दिली जाईल ते आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्ही स्टार्टअप किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे घेऊ शकता. मुलांच्या उच्च शिक्षणाच्या खर्चासाठी तुम्ही पैसे काढू शकता. यामध्ये कायदेशीररित्या दत्तक घेतलेल्या मुलाचाही समावेश असेल. कोणत्याही कौशल्य विकासावरील खर्चासाठी, जमीन, घर किंवा फ्लॅट खरेदी किंवा बांधकामावर पेन्शन काढण्याची परवानगी दिली जाईल. कर्करोग, किडनीचे आजार, बायपास, मल्टिपल स्क्लेरोसिस, अवयव प्रत्यारोपण इत्यादी गंभीर आजारांसाठी पैसे काढता येतात. अपंगत्वामुळे किंवा इतर कोणत्याही शारीरिक दुर्बलतेमुळे कोणत्याही वैद्यकीय खर्चासाठी, मुलांच्या लग्न समारंभावरील खर्चासाठी तुम्ही पैसे काढू शकता. यामध्ये कायदेशीररित्या दत्तक घेतलेल्या मुलांचाही समावेश असेल. अशा प्रकारे पेन्शन फंडात अर्ज करा, पैसे लवकरच काढले जातील. एक, तुम्ही आंशिक परताव्यात फक्त पंचवीस टक्के पैसे काढू शकाल. दोन, यासाठी तुम्हाला पैसे काढण्याचे कारण आणि प्रतिज्ञापत्र द्यावे लागेल. तीन, तुम्हाला हे स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र पेन्शन कार्यालयातील नोडल ऑफिसरकडे सादर करावे लागेल. चार, आजारपणामुळे किंवा इतर कोणत्याही शारीरिक अपंगत्वामुळे निवृत्तीवेतनधारक स्वतः येऊ शकत नसल्यास त्याच्या जागी कुटुंबातील सदस्य येऊन हे कागदपत्र सादर करू शकतात. पाच, संपूर्ण रक्कम जमा करण्यापूर्वी विभाग तपासण्यासाठी खात्यात काही रक्कम जोडेल. त्यानंतर पुष्टी मिळाल्यानंतर संपूर्ण रक्कम हस्तांतरित केली जाईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.